नमस्कार, मी vikas lawande, Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मी आज पुण्यामध्ये आलेलो आहे. कोथरूड परिसरामध्ये माझे जुने ज्येष्ठ सहकारी असलेले, मार्गदर्शक असलेले मनोहर खाके काका, त्यांना आम्ही म्हणत असतो. गेल्या अनेक वर्षांचा माझा त्यांचा अतिशय जवळून घरचा संबंध आहे, कौटुंबिक संबंध आहेत. सुमारे 20 वर्षे तरी किमान झाली असतील. मी आज यांची मुलाखत आपल्या चॅनलवर दाखवतोय. मुलाखत ही अतिशय महत्त्वाची आहे, शहरी लोकांसाठी सुद्धा, ग्रामीण लोकांसाठी सुद्धा, विशेषतः शेतकरी पुत्रांसाठी ही फार मुलाखत महत्त्वाची आहे. शेतकरी पुत्रांसाठी याच्यासाठी म्हणतो की शेतकरी पुत्र सध्या वेगवेगळ्या कन्सेप्ट ऐकतो, वेगवेगळ्या काहीतरी कल्पना ऐकतो, जाहिराती पाहतो आणि त्याचं कन्फ्युजन होते, काय करावं नेमकं कळत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये मनोहर खाके काका यांचं महत्त्व काय आहे ते मला आज याच्यातनं उलगडायचं आहे. याचं कारण असं, मनोहर खाके काकांचा जर परिचय द्यायचा असेल, ते मुळातले गांधीवादी आहेत. विनोबांच्या सानिध्यात तिथे त्यांचा आश्रमामध्ये पवनारला त्यांचं बरंचसं काळ गेलेलं आहे. त्यानंतर उरुळी कांचनच्या बायफ संस्थेत डॉक्टर मणिभाई देसाईंच्याही सोबत त्यांनी काही काळ काम केलेलं आहे. गांडूळ मूत्र जे आहे याच्यावर संशोधन केलेले आहे. ते जुन्या काळातले MSc agree झालेले आहेत. मूळचं त्यांचं गाव जे आहे ते विदर्भातलं आहे. कोरडवाहू शेती असेल, बागायत शेती असेल, याच्या संबंधित त्यांचा खूप आहे अभ्यास. वनस्पती शास्त्राशी निगडीत त्यांनी खूप काम केलेलं आहे. सध्या त्यांची काही पुस्तकंसुद्धा खूप गाजत आहेत. यूट्यूबवर पण त्यांची काही मुलाखती आहेत. त्यातलं जे काही पुस्तकं दोन आहेत ती महत्त्वाची, हमारे साथी सफाई कामगार, म्हणजे गांडूळ खत जे आहे किंवा गांडुळाच्या अनुषंगाने त्यांनी सफाई कामगार असं त्याला म्हटलेलं आहे. तर हे पुस्तक आपण जरूर वाचू शकता. त्यांचं दुसरं जे पुस्तक आहे मातीचे स्वरूप आणि सेंद्रिय खते, हे सुद्धा पुस्तक त्यांचं खूप महत्त्वाचं आहे. माझ्याकडे हे पुस्तक आहे, माझ्या लायब्ररीत सुद्धा आहे. तुम्ही सुद्धा हे पुस्तक मिळवा, मातीचे स्वरूप आणि सेंद्रिय खते.
ही ह्या पुस्तकाची तिसरी आवृत्ती आहे.
तिसरी आवृत्ती आहे.
याच्या आधीच्या प्रत्येक आवृत्ती ह्या 3-3 हजार कॉपीजच्या आहेत.
वा. तर हे काका गांधीवादी आहेत, तत्वनिष्ठ आहेत, तत्वात तडजोड करत नाही आहेत. अनेक कमर्शियल आज सल्लागार इथे कन्सल्टंट म्हणून अनेक लोक काम करतात, पण तत्वनिष्ठ राहून एक चळवळ म्हणून शेतकऱ्यांना पुढे घेऊन कसं जाता येईल, शेतकऱ्यांना शाश्वत शेती कशी करता येईल, नफ्यात शेती कशी करता येईल, प्रोडक्शन खर्च त्याचा कसा कमी करता येईल आणि शेती नफ्यात कशी आणता येईल, याच्यासाठी त्यांचं खूप वर्ष काम आहे. त्यांनी अनेक गोष्टी वेगवेगळ्या प्रयोगातनं सिद्धही केलेल्या आहेत. तर मनोहर खाके काकांच्याकडं आपण जाऊयात. मी जास्त वेळ न घेता मी काकांना विनंती करतोय आणि प्रश्न विचारतोय. काका, सध्या शेतकरी जे आहेत ते कन्फ्युजनमध्ये, मी काम करतो महाराष्ट्रात फिरत असताना तरुण शेतकरी जे आहेत, विशेषतः पारंपरिक शेती आईवडिलांनी केली, आजोबा आजोबांनी केली आणि आता जो तरुण शेतकरी आहे तो थोडाफार शिकला आहे, त्याचं कन्फ्युजन असं होतं की शेतीपूरक व्यवसाय, शेती, तोट्यातली शेती, फायद्यातली तोटी शेती, पुन्हा रासायनिक शेती करावी का सेंद्रिय शेती करावी का निसर्ग शेती करावी, आणि सुलतानी संकट, आसमानी संकट येतं आहे.
रासायनिक शेती, सेंद्रिय.
आता तुम्ही बघितलं असेल की अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातले विशेषतः शेतकरी कसे अडचणीत आलेले आहेत. असे सगळे प्रश्न वेगवेगळ्या प्रकारचे शेतकऱ्यांना त्रस्त करतायत. आणि मग तरुण शेतकरी जो जो शेतकरी पुत्र मी शब्द वापरला, त्याच्यासाठी आपण काय सांगाल? तुमचे प्रयोग काय आहेत ते जरा थोडक्यात सांगाल का?
तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की सध्या सगळे कन्फ्युजनमध्ये चालले. मी त्याला थोडासा एक खराब शब्द वापरतो. हे जे रासायनिक शेती, सेंद्रिय शेती, जैविक शेती जे म्हणतात, हे दुकानदाऱ्या करून ठेवल्या आहेत. आम्हाला आधी रासायनिक खतं विकायचे होते, आम्ही रासायनिक शेतीचं सांगत बसलो. आता सेंद्रिय खतं विकायचे, सेंद्रिय खताचं सांग. प्रत्यक्षात त्या शेतकऱ्याला काय पाहिजे हे कधीच केलं जात नाही काम. तर यासाठी मी सतत गेल्या अनेक वर्षापासून एकच सांगतोय की दोन मुद्दे आहेत त्यातले. एक तर मूलभूत विज्ञान जे आहे शेतीचं ते शेतकऱ्यांना सांगा. तंत्रज्ञान शेतकरी आम्हाला मुळात विज्ञान आणि तंत्रज्ञानातला फरकच समजत नाही. ते मी बऱ्याच ठिकाणी माझ्या व्हिडिओमध्ये स्पष्ट केले दोन्हीतला फरक. तर विज्ञान हे शाश्वत असतं, ते सगळीकडे सारखं असतं, त्यामुळे ते सांगा. त्यातनं शेतकरी तेवढा हुशार आहे, पिढ्यानपिढ्या शेती करत आला आहे, तर तेच तंत्रज्ञान त्यांचं ते विकसित करू शकतात. तर जे पॉलिसी ठरवणारे लोक आहेत त्यांनी ह्याकडे लक्ष देण्याची गरज आहे की मूलभूत विज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचा. जसं झाडं पाणी कसं घेतात, मुळं कार्य कसे करतात हे सांगा शेतकऱ्यांना. काय नाही, दहावीच्या आतल्या पुस्तकात हे सगळं सविस्तर दिले. त्याला ड्रीप बसवायचं का स्प्रिंकलर बसवायचं का रेन हे नंतर येते, ह्या तंत्रज्ञान येते. मग आत्ता व्हायला काय लागलं, मला ड्रीप विकायचं की ड्रीप लावायला सांगतो, ते पिकं कोणतीही असो, वातावरण कुठलंही असो, मला रेनगन विकायचं की रेनगनचं सांगत सुटतो. ते ह्याच्यापेक्षा जर तुम्ही त्याला पाण्याची झाडांची गरज घेण्याचं कार्य कुठं ते असते हे सांगितलं की तो ठरवेल ना काय घ्यायचं. तर हा जो मूळ मुद्दा आहे, म्हणून याला मी म्हणतो की ह्या बाकीच्या शेतीच्या पद्धती सांगण्यापेक्षा त्याला विज्ञान, कृषीचं विज्ञान जर सांगितलं ना तर फार सोपी शेती होईल.
काय शेतीचं विज्ञान म्हणजे नेमकं काय?
मूलभूत गोष्टी ज्या आहेत, तरुण काय येत नाही तर आम्ही परंपरागत गोष्टी शेतीच्या पाहिल्या की ते इतक्या कष्टाचं, मूलभूत विज्ञानाचा जर वापर केला तुम्ही तर कष्टाची शेती अजिबात होत नाही. ज्याचं एक चांगलं नेहमी उदाहरण देतो मी की समजा तुम्हाला फळबाग लागवड करायची आहे, झाड लावायचं आहे, 3 बाय 3चा खड्डा करा. ते कुठून आले हे काय माहीत नाही, एकाने लावलं चालले, काहीच गरज नसते. मी खडकामध्ये सुद्धा खड्डे न करता झाडं लावलेले, आज कितीतरी झाडं वाढलेत, मोठमोठे झाले. मग आता जर तुला 500 कलमं लावायचे आहेत आणि तुझी खडकाळ जमीन असेल तर 3 बाय 3चे 500 खड्डे करायचे तर आधी तूच त्या खड्ड्यात मरशील जाऊन, कारण इतकं त्या खडक फोडत बसायला लागेल. आणि काहीच गरज नाही त्याची, त्याला फक्त ते बॅग बसण्यापुरतं खड्डा करा आणि त्यातलं, त्याच्यावरही सविस्तर व्हिडिओ आहे माझा, तुम्ही जर माझ्या चॅनलवर गेलात तर दिसेलच तुम्हाला तो व्हिडिओ की झाड पद्धत 500 झाडं लावायला तुमच्या माझ्यासारखे पण लावले. हे जर आमच्या तरुणांनी पाहिलं तर ते शेतीत येतील ना. तर आम्ही जर त्यांना हे असे उद्योग नसलेले सांगत गेलो ते म्हणतील हे जाऊ दे, कोणी करायचं हे, याची काहीच गरज नसते. पाणी देण्याच्या पाण्याचं तर इतका गंभीर विषय झालेला आहे. मला असं वाटतं की आपण जास्त मुलाखत आहे ना, माझे जे आत्ता सध्या काम चाललं आहे ना त्याच्यावरच जास्त हे करू की आत्ता काय व्हायला लागलं आहे की जरी तुम्ही जमिनीला पाणी दिलं तरीही झाडं वाहत आहेत. मध्ये आता कालच एका साईटवर गेलो, मध्ये मध्ये फांद्या वाढलेल्या आहेत त्या झाडाच्या, पाणी बिणी सगळं. याला कारण आहे ग्लोबल वॉर्मिंग. ते तू जे सुरुवातीला जे बोललं आहेत की रासायनिक शेती, सेंद्रिय, कोणत्याही प्रकारची शेती करा, जोपर्यंत तुम्ही ग्लोबल वॉर्मिंगचा आता अभ्यास करून त्याच्यानुसार आपले नियोजन करणार नाही तोपर्यंत काही उपयोग होणार नाही. झाडं वाढतील. मुळात जमिनीला पाणी द्यायचं हे शास्त्रात सांगितलेलं नाही.
बर.
शास्त्र हे सांगतं की झाडं हवेतल्या पाण्यावर वाढत असतात. तुमच्या दिलेल्या पाण्यावर झाडं वाढायचं जर सिस्टम असतं ते डोंगर दऱ्यांवर, एवढ्या खडकांवर सगळे झाडं वाढत आहेत, ते कसे वाढले असते? किंवा मी नेहमी एक ते उदाहरण देतो, भोरला जाताना तो जो नेकलेस पॉईंट आहे तिथं जर खाली पाहिलं तुम्ही, एक चिमणी आहे एका कारखान्याची. आता ती 20-25 वर्षापासून कारखाना बंद आहे, पण त्या चिमणीवर पाहाल तर अख्खं जंगल उभं झालं आहे. त्याला कोणी माती टाकली, कोणी पाणी दिलं, काय केलं, ते कसं काय उभं झालं? मग हे तेही झाडंच आहेत ना सगळे. फक्त आपण काही विशिष्ट झाडं लावले, त्याला थोडंसं नियोजन करायला लागतं. तर त्या तेवढं केलं की तुमचं काम संपलं. आम्ही ते ठेका घेतो ना पूर्ण झाडं वाढवण्याचा आणि पिकं उत्पादन वाढवण्याचा, तिथे सगळी गडबड होते. ते झालं कीच पंचायत होते. मग ते ठेका न घेता निसर्गावर अवलंबून सारखे.
मग तुम्ही जे एअर इरिगेशन जे म्हणताय, हे एअर इरिगेशन नेमकं तोच प्रकार आहे का?
हां, तोच प्रकार आहे. त्या झाडांना जर तुम्ही तिथं गेलात तर लक्षात येईल, खालून नदी वाहते, बाजून भाटघर धरण आहे, त्याचं पाणी ओढत राहते, हवा ओली राहते, त्या हवेतलंच पाणी झाडं घेतात.
हे शेतीत होऊ शकतं,
सगळीकडे होतं. मी करतोय आत्ता माझ्या
म्हणजे कोरडवाहूला होऊ शकतं, बागायतीला होऊ शकतं.
आता मी आमच्या गावी कपाशीची लागवड होते. मराठवाड्यात तुम्ही फिरता सगळीकडे, तर मराठवाड्यात जास्तीत जास्त कापसाची लागवड आहे. त्याचं माझ्या सख्या चुलत भावाचंच शेतात कापूस वाळत होता आणि त्याजवळ बजेट काही नव्हतं, पैसे पाणी पण नव्हतं. त्यांनी मला फोन केला, तर ते आलंही बऱ्याच ठिकाणी, त्याच्यावर व्हिडिओ पण आहे. मी काय केलं, त्याला म्हटलं तुला थोडंसं पाणी मिळत जाईल का पिण्यापुरतं? तर हो म्हणे काका. बाजूच्या शेतात विहीर आहे, एका एकराला 200 लिटर याप्रमाणे त्यांनी एक दिवस आड करून साध्या पाठीवरच्या पंपानी अर्धा, त्याचा 1 एकर कापूस होता, अर्ध्या एकराला म्हणलं ते पाठीवरच्या पंपानी फक्त हवेत पाणी मार संध्याकाळी, एक दिवस आड करून, रोज पण नाही. 50 लिटर पाणी लागायचं, ते 100 लिटर पर एकरच्या हिशोबाने 50 लिटर. त्यांनी तसं केलं, ते इकडचा कापूस जिथं केलं नाही तो वाळून गेला आणि हा हिरवा होऊन याला नवीन पुन्हा, त्याला बोंड म्हणतात, ज्याच्यात कापूस असतो, कापसाचे नवीन बोंड आले, ते क्लिअर कट दिसते त्याच्यात.
हो,
एवढा फरक पडतो. म्हणजे ते पाणी जास्त लागू होणार होतं हवेतलं, न की तुमच्या जमिनीतलं.
आणि म्हणजे रासायनिक खतांची गरज लागत नाही.
फारशी गरज लागतच नाही, कारण झाडं हवेतून येत. एक विज्ञान मी बऱ्याच ठिकाणी तेही सांगितले की एक विज्ञान स्पष्ट सांगते की झाडं जमिनीतनं फक्त खनिजं घेतात, हवेतनंच सगळं घेतात. याच्यावर प्रयोगही झाला आहे की डिस्टिल आपला स्टरलाइज सँडमध्ये म्हणजे वाळूमध्ये बी रुजवून घेतलं, त्याला डिस्टिल वॉटर दिलं, ते झाड मोठं झालं, ॲनालिसिस केलं, त्या झाडात सगळे घटक मिळाले.
बरं, हे सगळ्या पिकांना होऊ शकतं?
सगळ्या पिकांना, वनस्पती, मग ते झाड कुठले असो, वनस्पती आहे ना ती वनस्पतीचं कार्य, मग यालाच मूलभूत विज्ञान जे तू विचारलं ना, वनस्पतीचं मूलभूत विज्ञान समजून घेतलं की मग माणूस कसा जगतो हे समजून घेतलं की तो तेच असतं.
पालेभाज्यांना, पालेभाज्या असो, फळबागा असो, हां, पिकं कोणती असो.
थोडंसं जातीप्रमाणे येतो फरक, तेवढाच फक्त आपण करायचा असतो. तर त्यालाच शेतकरी, हा फरक ज्याला समजून जो नियोजन करतो त्याला खरं शेतकरी बनायला पाहिजे. हे खत टाकलं आणि ते ट्रॅक्टर नांगरलं आणि वखरलं आणि हे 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 शेतकरी नाही आहेत. हे शास्त्र ज्याला समजेल ना तो खरा शेतकरी.
मग याच्याकडं लोक का वळत नाहीत फारशी?
तर आता काय झालं, ग्लोबल वॉर्मिंग झालं या गेल्या 5-7 वर्षापूर्वी, आणि सध्या सगळ्यांचं मन गुंतलेलं आहे ते रासायनिक शेती, सेंद्रिय शेती, जैविक शेती ह्याच प्रकारात. त्याचा आता इथून पुढे काही उपयोग होणार नाही. जर तुम्ही हवेत आदर, काय झाले आता, आता इथं माझ्या गेले समोर थर्मामीटर पण लावून ठेवलं, हायग्रोमीटर लावून ठेवले मी. तर आता काल आजपासून सूर्य झाकलेला आहे सध्या, तर बरोबर 40% आसपास ह्युमिडिटी दाखवते. काल परवा पाऊसही होऊन झाला. थोडासा एक तासभर सूर्य बाहेर येऊ द्या, ती एकदम लगे 25वरच येत चालली आहे ह्युमिडिटी. आणि जी वनस्पतीशास्त्र काय सांगते की ती 40%च्या पुढे पाहिजे, ती येतच नाही आहे. आणि त्यामुळे हवेत आर्द्रता जोपर्यंत तुम्ही निर्माण करणार नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारची शेती करा त्याला काही येणार नाही. कारण बॉटनी म्हणजे वनस्पतीशास्त्र काय सांगते आम्हाला की फुलाचं फळामध्ये जर कन्व्हर्शन व्हायचं असेल तर 40%च्या वर आर्द्रता पाहिजे हवेत, ती 15 आणि 20% कसं काय ते तुमचं झाड वाढेल.
मग तो गनने पाऊस पाडतात, गन, रेनगन,
साधनं कुठले मूलभूत एकदा तुम्हाला हे समजलं, ती टेक्नॉलॉजी झाली.
कळलं, साधनं कुठली असो.
गन लावा, मायक्रोस्कोप, असेही शेतकरी किंवा त्यांनी पाठीवरच्या पंपानीच हे केलं, त्याजवळ नव्हते गनसाठी पैसे, पाईपलाईनसाठी काय नव्हतं. त्यांनी एका शेतकऱ्यांचं नुसतंच पाईप फिरवतो हवेत आपला चालू करून नळाला लावतोय आणि ते तरी ते हवा ओली करे, जमीन ओली करणं हे सगळं आहे.
म्हणजे याच्यात पाण्याची बचत होते,
खताची बचत होते, खर्चाची बचत होते.
बचत होते, कष्ट.
कष्टाच्या बाबतीत असं आहे की तुम्ही जमिनीला जमीन का नांगरायला वखरायला लागते तुम्हाला, तर त्याला कारण आहे तुम्ही जमिनीला पाणी देता. जमिनीला पाणी दिलं की जमीन कडक येते आणि म्हणून मग पुढच्या वेळेस तुम्हाला इथे जमिनीला पाणीच देता येत नाही. तुझ्या शेतात केलं होतं आपण, तर ते हां मिसेस लवांडे सांगायचं मला नेहमी की का काय या जमीन तयार करायला काही लागलंच नाही, कारण ते स्प्रिंकलर मायक्रो स्प्रिंकलर चालायचे तेव्हा जमीन कडक येतच नव्हती.
हो, आपल्या शेतात तुम्ही आला होता तेव्हा तो प्रयोग करून बघितला मी सुद्धा. हो हो हो,
तर हे कष्ट, कारण शेतीमध्ये सगळ्यात कष्टाचं जे काम आहे ना ते जमीन तयार करणे. आणि ती जमीन तयार करण्याचे कष्ट वाचले की तरुणांना शेतीत काहीच अडचण नाही शेती करायला. मी तर नेहमी गमतीने म्हणतोय की मला सूट टाय घालून शेती करायची आहे, कारण तुम्ही ऑफिसला जाता, ऑफिसला यायला गेलं
ओके, हो, मलाही तुम्ही सांगितलं होतं ते. तुम्ही सांगितलेले सगळे प्रयोग मला जमलेले नाहीत, पण बऱ्याचसं मी करतोय.
नाही, तुझं कार्यक्षेत्र थोडंसं वेगळं येतं म्हणून त्याच्यात सातत्य तुला ठेवता येत नाही.
निश्चित त्याच्यात पैसे वाचतायत, पण पैसा वाचतोय त्याच्यात.
हा, तर हे जोपर्यंत आम्ही तरुणांसोबत राहणार, दाखवणार नाही तरुणांना की बाबा शेतीचं विज्ञान समजून घ्या. नदी आहे का?
ह्याच्यात सरकारची काय भूमिका येऊ शकते का?
सरकारची हीच भूमिका आहे ना की शेतकऱ्यांना सतत विद्यापीठाद्वारे मूलभूत विज्ञान सांगायचं काम करा.
मग हे विद्यापीठ का सांगत नाहीत?
आता आधीचं तंत्रज्ञान आपल्या इथं काहीच नव्हतं आधी, त्यामुळे ते उभं करणं महत्त्वाचं होतं. ते जे तिथं प्रयोग झाले त्यांचे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं. आता शेतकरी हुशार झाले, तेव्हा शेतकरी वाचू शकायचे नाही, त्यामुळे त्यांना तंत्रज्ञान सांग. पण आता शेतकरी अभ्यास करणारे झाले, त्यांना हे मूलभूत आता जसं एअर वातावरणातला आर्द्रता संपली ती पुन्हा क्रिएट करा एवढं सांगणं बस खतम काम तुमचं. मग ते कोणी कशाने करतील, ज्याला जे उपलब्ध आहे त्यांनी करतील. पण आज मुळात हेच माहीत नाही आम्हाला की हवेतली आर्द्रता संपली. आणि हा इतका महत्त्वाचा मुद्दा आहे की माझ्या या पत्रकांमध्ये मी म्हटलेलं आहे की जसं प्रकाश, हवा, अंधार हे जे सगळे जीवनाला आवश्यक आहे, सगळ्या सजीवसृष्टी आवश्यक असलेले घटक आहेत, त्याच्यातच हवेतली आर्द्रता पण होती, पण ते फुकट असल्यामुळे आपल्या लक्षात येत नव्हतं. आता समजायला लागलं. तुम्ही जर जुने रिपोर्ट पाहिले मोठमोठ्या शहराचे, तर डॉक्टर लोकांचे रिपोर्ट आहेत की लंग इन्फेक्शनचे पेशंट वाढत आहेत. मी तर नेहमी आता गमत आधी गमतीन म्हणायचो, आता वास्तव झाले ते की हे शेतीचंसाठीच एअर इरिगेशन नाही, हे माणसासाठी पण आहे. कारण धूळ बघा तुम्ही, पूर्वी काय व्हायचं, धूळ हवेतल्या आर्द्रतेमुळे ते धुळीचे कण ओले होऊन खाली बसायचे. आता ती तरंगत राहते आणि मग तुम्ही श्वासोश्वास केला की तुमच्या लंगमध्ये जाते आणि त्यातनं तुमचं लंग इन्फेक्शन होऊन तुम्हाला आजार होतात. तर हे माणसासाठी म्हणून आता बऱ्याच वेळेस सोसायट्यांवर केलं आहे ना, काल ते दिल्लीला नाटक केलं नाही, नाही नाही दिल्लीला नाटक केलं नाही का, ते हे फिरवले स्प्रिंकलर, ते जे त्यांचं याचं केंद्र आहे पर्यावरण मोजमापाचं, त्याचं लोकांपुढे खरे आकडे जाऊ नयेत म्हणून त्याच्या भोवती ते सगळे मायक्रो स्प्रिंकलर फिरवत आहेत, तर ते सगळे धूळ खाली बसून तिथे आकडे स्वच्छ आहे, म्हणजे दिल्ली किती स्वच्छ हे दिसली पाहिजे.
हो, टेरेसमध्ये. हो.
<laughs> तर हे आता सगळ्यांना करणं गरजेचं आहे.
शेवटचा संदेश काय द्याल तुम्ही या निमित्ताने?
या निमित्ताने इथून पुढची शेती विज्ञान आधारित केली तरच आमचा शेतकरी काही करू शकेल, अन्यथा तंत्रज्ञान नाही. फार काही वाचण्याची गरज नाही. तुम्ही पहिली ते दहावीचे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचे पुस्तकं जरी वाचले तरी त्यात हरित क्रांती करणे इतकं ज्ञान भरलेले. फक्त आता एवढंच ग्लोबल वॉर्मिंगमुळे जे एअर इरिगेशनचा कन्सेप्ट आहे ते तुम्हाला जर अप्लाय नाही केला तर तुम्हाला झाडं वाढतील पण पीक येणार नाही. मागच्या वर्षीचा अनुभव आहे की 2 प्लॉट होते, एका प्लॉटमध्ये एअर इरिगेशन केलं होतं, दुसऱ्यात केलं नव्हतं. तुरी दिवाळीच्या दोन्ही याच्यात फुलं फुल आलेले होते, पण जेव्हा उत्पन्न शेंगा लागल्या तर ज्या प्लॉटमध्ये एअर इरिगेशन होतं तिथं शेंगा लागल्या आणि ते वाळून गेलं सगळं फुलं. किंवा आंब्याचा मोहर बघा, दरवेळेस लोकं सांगतायत यावर्षी खूप मोहर आला, पण आंबे कुठं कमी होत चाललेले आहेत. कोकणासाठी तर ही वॉर्निंग आहे की जर एअर इरिगेशन नाही केलं तर सगळं आंबा, जी गत आमची विदर्भातल्या याची संत्र्याची झाली की आता संत्रा तिथं 25% पण शिल्लक नाही, तीच गती याची झालेली आहे.
तीच गत.
आत्ता यावर्षीच देवगडमध्येच होतो मी आंब्याच्या सीझनमध्ये, फक्त 25% आंबा होता.
तर ते जोपर्यंत आता एअर इरिगेशनवर आणखी संशोधनात्मक गव्हर्नमेंट, कारण हे मी माझ्या व्यक्तिगत लेव्हलवर केलं, याचे बारकावे आणखी पूर्ण नाही, कारण आपल्याला लिमिटेशन आहेत. तर हे आता विद्यापीठांनी, सरकारने हे केलं तर त्याच्यावर काम केलं तरच मार्ग निघेल, नाही तर आम्ही ते सेंद्रिय शेती आणि रासायनिक शेती करण्यातच गुंतून पडू.
याच्यावर काम करायला पाहिजे. धन्यवाद काका, तुम्ही खूप महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. तुम्ही जे काय आत्ता थोड्या वेळात अतिशय महत्त्वाची वाक्य वापरली आहेत, महत्त्वाचे विषय सांगितले, ते अतिशय गंभीर आहेत. आणि आपल्या ज्या मुद्द्यांच्यावर खरं तर कृषी विद्यापीठं असतील किंवा कृषी अधिकारी असतील, शासन असेल, कृषी मंत्रालय असेल, यांनी खरं आता याच्यात काम करण्याची गरज आहे. हे जे तुम्ही शेवटी सांगितलं यासाठी मी सुद्धा पाठपुरावा किंवा पत्रव्यवहार करण्याचा निश्चित प्रयत्न करेल. आपण हा व्हिडिओ जरूर बघा. आपल्याला जे काय वाटतं ते व्हिडिओच्या खालच्या कॉमेंटमध्ये आपलं मत व्यक्त करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत आपण व्हायरल करावा.
धन्यवाद.
धन्यवाद.
ज्यांना.